तरी पार्शियल रिलीज करता येते का? Partial Release Deed बनवता येते का? की माझा दहा टक्केच वाटा दिला, माझा वीस टक्केच वाटा दिला, असं काय करता येतं?
पार्शल रिलीज वेगळ्या परीने होतं, असं नाही होत. म्हणजे समजा चार भाऊ आहेत, आई वडील दोन्ही गेले, तर चौघांचा वाटा पंचवीस टक्के, तर एक भाऊ त्यातला पूर्णपणे आपला पंचवीस टक्केचा अधिकार सोडून देऊ शकतो उरलेल्या तीन भावांना, किंवा दोन भावांनी आपापले पंचवीस पंचवीस टक्के वाटे उरलेल्या दोन भावांना सोडले.
हम्म. हम्म.
पण दोनच जण आहेत, दोन भाऊ आहेत, एक पन्नास टक्के दुसरा पन्नास टक्के. तर एक भाऊ माझ्यातला पंचवीस टक्के मी त्याला भावाला देतो, त्याला पंच्याहत्तर टक्के करतो, माझ्याकडे पंचवीस ठेवतो, असं म्हणू शकत नाही. रिलीज is release, म्हणजे मी माझा संपूर्ण अधिकार जेव्हा सोडतो तेव्हा तो रिलीज होतो.
म्हणजे पार्शियल रिलीज हा प्रकार होत नाही,
हे स्वतः करताचा पार्शल नाही. त्या चौघांमधले दोन सोडतायत, दोन घेतायत, तीन सोडतायत, एक घेतोय, किंवा एक सोडतायत तीन घेतो, तर चालेल, दॅट तसा पार्शल चालेल.
तो चालू शकतो.
पण माझ्या वाट्यांमधला मी पार्शल करू शकत नाही. माझ्या वाट्यांमधला मला पार्शल काही करायचा प्रयत्न करायचा झाला तर that is gift आणि त्याला स्टॅम्प ड्युटी आहे.